नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि दुपारचं स्वागत आहे. वाजले दुपारचे 2:30 आणि मी आलो आहे वर्षेवाडीत, म्हणजेच तलावाकडे चाललो आहे. परवा हिरवापासून खूप पाऊस पडतोय. काल तुम्ही पप्पांचा पडलेल्याचा व्हिडिओ बघितला असेल. आणि मेचा महिना आहे, 23 तारीख आहे आणि वाळाला पाणी बघा, म्हणजे त्या हिशोबाने तुम्ही अंदाज लावा की किती पाऊस पडला असेल. सकाळपासून तर इतका बेफाम पाऊस पडला की नदीला पूर गेलेत आणि नदीचं पाणी तलावाला जाऊन टेकले, म्हणजे चढणीचे मासे पकडण्याची प्रोसेस सुरू झाली. आता मी ह्यासाठी उशीर झाला आहे मला, कारण मी सकाळी जेव्हा उठलो तेव्हा मला खूप भयंकर ताप भरलेला, थंडी वाजत होती, खोकला होता, सर्दी होती. तर मी आमचे खटावकर डॉक्टर आहेत फोंड्यात, त्यांच्याकडे गेलो, इंजेक्शन घेतलं, घरी येऊन जेवलो, गोळ्या घेतल्या आणि आता तलावाकडे यायला निघालो. छत्री कॅरी केली कारण मी भिजणार नाही, मी मासे पकडणार नाही. पण जर विवेक वगैरे भेटले आणि ते पकडत असतील तर आपण ते नक्की बघूया. आणि खास मी आजारी असून सुद्धा आलो आहे ह्यासाठी, कारण आपल्या चॅनलवर यार चढणीचे मासे नाही दाखवले तर मग काय मजा राहिली ना. बघूया आता नशिबात हा की नाही. तलावाकडे जायला निघालो तर आहे, पण जायची वाट इतकी खास म्हणा इतकी काही सोपी नाही. समोर हे जुनं घर बघताय, हे वालावल काकांचं घर आहे आणि इथून लेफ्टने एक रस्ता जातो जो तलावासाठी खाली उतरतो. लांबून माणसं तर दिसतात तलावाकडे, पकडतात मासे, काय माहिती. आणि विवेक आणि बाबलो हा काय घरात गेले, पोरं भरपूर आहेत. तापामुळे पाय थोडेसे शिवर करतात, थोडासा अशक्तपणा जाणवतोय अजून पण. आणि इथे काजूची झाडं लावलेली गेल्या वर्षी, अजून लहानच आहेत, तितकी काय अशी घास वाढली नाही. आता ह्या कोपऱ्यांमधनं जायचं आहे तलावात. ते बघा समोर बघताय, नदीचं पाणी तलावाला येऊन भिडलंय आणि पोरं तिकडे मासे राबतायत. हे हळू शिल्पर बदलूक झाला. मी म्हटलं ना तुम्हाला तलावाकडे जायचा रस्ता काही खास नाही. हे बघा, वा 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 वा. गाडीची चावी ठेवते आधी नीट. ह्या पक्षाक टिटिवटेनो म्हणतात. याचा आवाज इथं काय समजायचं पाऊस येतो. तर आलेलो तलावावर, पण ओळखी जसं खास कोण दिसलं नाही ते. मग विवेकला फोन केला, विवेक म्हणाला की आम्ही इलाव अनिकेत घराकडे. आणि हे आपलं हरकुळ गाव, ढोरा चरूचा आनंद घेतात, हिरवगार चारो बऱ्याच टायमानंतर.
आणि निसर्गाने नटलेलं हे सुंदर गाव पावसाळ्यात आमचं असं दिसतं. समोर शिंगोबाचा डोंगर. चला, एवढी जी पायपीट केली ती काही कामी नाही आली. विवेक म्हणतो अरे आम्ही बनवून खाऊन मोकळे झालो. म्हटलं कमाल बाबा तुमची. आता विवेककडे जाऊया आणि त्यानंतर मग आई पप्पांना भेटून येऊया. सकाळपासून त्यांचा पण फोन लागत नाही. चला पुन्हा एकदा पाय ओढत ओढत रस्त्यावर इलय. पाठीमागून ST येता असा अंदाज आहे. सुसाट.
फोटो. हे अंडी आहे. मासे.
तरी किती गावले?
ते एवढे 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 मी दोनदा घेऊन गेलो.
गावले. तर मगाशी सांगलेलं आहे. तर विवेकच्या आईने विवेकने आणलेले मासे रांधून कधी मोकळी झाली, साफ केलं आणि कधी पोट फोडून कळत नाही. आणि सुके मासे बनवले तव्यावर आणि ह्या कालन केलं ना, चटणी केल्या ना, आणि ही भाकरी. Thank you. जेव केव्हा परतचा. तर विवेकच्या घरी माशांची उष्टावळ केले. आता कॅरम खेळू गेले. आता काय रांधलं?
सुकी भात मासे.
मासे काय
हो.
तू नाही खायचं कित्या?
नाही आवडत.
तू का नाही आवडत? कमाल. चला, कसं खेळता? काय पैसा पाणी खेळता, काय खेळता?
पैसा पाणी.
हा, कितीशे गावले?
येते का पाणी नको.
पाणी वाया. हो.
पाणी असतं तर गाव होती तो.
होय होय होय.
पाणी सुकलं.
ओके, तर घरी गेलेलो आणि आई पप्पा दिगवळ्याला गेलेत. श्वेताने खीर दिलेली. आता ते नाहीत म्हटल्यावर ही खीर कोण खाणार? तर आता ही खीर आमकाच खाऊशी लागतली. विवेक, तुला खीर आवडता? नाही आवडता की नाही आवडत? श्वेताने केलेली खीर खाऊन बघ आणि मग सांग. तर खीर होती ती नागेशच्या घरी आम्ही सगळ्यांनी खाल्ली. आणि मी आता त्या डब्यामध्ये नागेशच्या आईने म्हणजे आत्यान सकाळी पकडलेले मासे होते ते मस्त स्वच्छ करून कोकम मसाला मीठ लावून फ्रीजमध्ये ठेवलेले होते. तर ते मासे आता मी डब्यात घेतलेत. रात्रीच्या जेवणाला तळून खाईन. आहा, मळवा मासा तळून खाण्याची मजा काय औरच आहे. तर आता दिवसा मासे पकडताना आता आपल्याला बघायला नाही भेटलंय, म्हणून आपण रात्रीची व्यवस्था करायला आलोय. दरवर्षी पाऊस लागला की आपण दादाकडे येऊन बॅटरी घेतो, पण गेल्या वर्षीची बॅटरी कुठे जाते हे अजून कळत नाही दादा. ती कुठली आहे? इंडियन की
इंडियन.
पेन्सिल बॅटरी नाही यावर्षी.
आहे ना.
हिचा एक्झॅक्ट उजेड कळत नाही दादा.
हा.
एक्झॅक्ट उजेड नाही कळत आहे हिचा. हे कितीला आहे?
300. ठीक आहे.
ती मार तिकडे.
ही तुझ्या हातातली कितीला आहे?
200.
आणि ह्यात अजून एक यायचं ना मॉडेल मागातलं, ह्याच्यात दोन क्वालिटी यायच्या ना?
ही बारकी ती. हा, ही वरची आहे, ती चायना नाही.
हा काय. ओके मंडळी, संध्याकाळचे 7 वाजले आहेत. बारीक बारीक रिमझिम पाऊस अजून पण सुरूच आहे. घरी गेलो, आई पप्पा आलेले, राजवीर सोबत थोडे खेळले. पप्पांचा हात आता बरा आहे. आणि मी नवीन 2 बॅटऱ्या घेतल्या, पण त्यांना चार्जिंग खूप कमी आहे. आता बॅटऱ्यांचा कसा काय सीन आहे माहीत नाही. Let see. आम्ही आता सगळ्यात आधी चाललोय खेकडे पकडायला. विवेक, मी, बाबले आहे आणि आले तर नागेशचे पप्पा सोबत. रत्न ह्या पोर बरं दिसता रे. काय कितीत गेलो तू यंदा?
चौथी.
अरे अरे अरे, आणि चौथीतच जा तू. इथं भिल्ल का भुसकट कोणचा घालून येलं?
चड्डी वरची.
चड्डीचा काय?
चड्डी दिसता नाही रे, भिजता रे.
हा ते पण. बाबलो भया, चलो बाय. ओके मंडळी, संध्याकाळचे 7:15 झाले आहेत आणि आम्ही, मी, विवेक आणि बाबल्या आम्ही तिघे निघालो नदीत जाऊ कुर्ल्यांसाठी. सगळ्यात आधी कुर्लो, मग येऊन हय जेवतलो नाग्याकडे आणि परत मग माशांका जातलो तलावात. तर येवजला किती साधता तर आजच्या दिवसात बघूचा, आजच्या संध्याकाळी. ओके मंडळी, आम्ही आता येईल दारवांच्या व्हाळात. सुरुवात करूया या वर्षीच्या खेकडे पकडणीला. येतो गो विवेक.
आई गो बाप रे.
वेळच थांबू. समोर होता वाटतो पायाखाली, राईट साईडला.
इधर आहे. इधर इधर जवळ.
मस्तच भेटला रे.
एक केवढी आहो केवढी
आधी दिसला कसा तुका?
बाप रे, जाऊन दे जाऊन दे, बुतर जाऊन दे. हा
जड नाही लागत, हलकी होत.
गेला.
हो.
पैसे काढतो.
नाही.
पिशी.
हा, म्हणजे ह्याच्यावरती ते बाहेर पडले, मधल्या पॅसेजमध्ये बाहेर नाही पडले ते.
हो.
हे
चालेल, एक वाईट लाव.
आता गावतले
एक गावली.
एक गावली म्हणजे आम्ही गावतले. नजर होई रे, तुम्ही पोरा लक्ष ठेवीत नाही.
विवेक.
त्या पायाकडे मार काहीतरी. अरे वा,
मन चुकीची होती. हात मारून तिकडे पाणी काढ नाही, पाय टाक, पाय मारून तिकडे पाणी काढेन, पाय मारून तिकडे कुर्ली काढेन.
हा
काढ रे.
उधर ये, उधर ये. टाक.
कोण आमच्या घरात तर कोण आमच्या घरात?
किती गावले हो?
हमने कितना पकडा है.
हमने कितना पकडा है?
छोडो.
दिखाओ.
अंकल इले अंकल.
हे बघ किती मी धरलोय. अजून घालवले ह्याच्या पायी घालवलंय कापरा. काय करू, दुसरा हात घालू शकत नाही.
बाबा संजय आता इथून दिसत नाही. बाबा बाबा अंड्या.
अरे बापरे,
नाव इलाज तेव्हा चावलं सोडलं.
कुठे होत्या?
गणपतीच्या कुंडी.
मी तुला बोललो ना आमच्या दाखव.
जा जा आणि मासो तर बघता बघा त्याला काय ता. आता जर नानू, आता गणपतीची कुंडी ते पेवताव ना आपण.
मासू जाम चढलो हा. मासू.
काय बघा
हा आपण पेवताव ना, त्याच्या वर फक्त मच्छरदानी धरूची या.
अरे वा, मस्त ना.
मासे.
हो मासो.
मासू जाम चढलो अरे.
हाताक लागला कोण म्हणा या बघा. आता जाऊ नका वरती, काय नाही.
नाही.
चला चलो.
बघलं नक्की.
अहो पलटी तर मारा.
नाही शेंगाळे बहिणी झाला.
हो त्यांका ह्या करता व्हिडिओ कॉल.
थांब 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 थांब, कर ना व्हिडिओ कॉल कर तर.
आधी आयत्या डाळ्या काढून टाक.
झाला आधी का
खरं कोणाचा आपला?
नाही नाही, अशोकाचा.
असं
ते गेले ना.
थांब थांब एक मिनिट.
त्याचा
हे काय खय गेले?
तर येतात.
अरे
परत जातला का? तुम्ही परत जाता मग आम्ही पण येतला.
आम्ही जातलो मग. आम्ही शेंगाळे तर पलटी कशी
ही मारा, पलटी मारा.
पलटी नको. हे असं असंच घे ना, असंच घे ना.
नाही काय कागद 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 रे वा शेंगा.
लेफ्ट साईडला हे बघ.
गाणी घाला अशी.
हा होय, ती जिती आहे येडे.
हा हे घाला वता वता.
नाही खेळतात एक गाळाचे नदी. हा
हे ती बघ, असली आणि एक आहे.
मार रे वेग, पलटी मारी.
नको नको राहून दे,
अरे माशी वत
मार मार मार.
अरे गोनी पलटी मार.
ना.
नको राहून दे.
अरे मार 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 मारू
नको राहून दे कसा, मार ना.
अरे पिशी मार वत ना ती.
अरे पिशी मार.
अरे परत त्या काढा परत भरावं.
मार तू आता ते काय, मार मार.
ते वत आता वाटून घेतात ना त्यांका.
आम्ही पण जातो आता.
असं का काय गेले?
आम्ही गेलो शेंगाळे शेंगाळे
जरा घे. अरे बाबा माशात
तर
कसली बाळ आहे ती.
ये ये
नागेशचे पप्पा आणि विवेकचे पप्पा आणि आबाचे काका तिघांनी मिळून हे एवढे मासे पकडून आणलेत. बाबा बाबा बाबा, या लावलाच काय नक्की तुम्ही?
हे शांती जात.
हे अंडा तू हल्ली मच्छरानी.
शेंगाळे बघ, शेंगाळे बघ.
नाही ते मच्छर आणि ना.
ते शेंगाळे बाजू काढा. हे हे माती हे शेंगाळे बाजू काढ.
भाऊ आपल्याकडे आणा.
पिशी एक टाकायचं पिशी.
शेंगाळे टाक ना शेंगाळे बाजू टाक.
ह्यो ह्यो लागत बाय नको तू.
शेंगाळे बाजू टाक. अरे वय ना वय लागतात ते फणगे रवाने शेंगाळे बाजू टाक. ते
किती किती वाजता गेलास तुम्ही?
तुम्ही नाही आता आत गेलो.
आम्ही आताच गेलो.
आता
आता
आता जाऊन एवढे मासे आणलास?
मग आता म्हणजे आम्ही
आता म्हणजे किती वाजता?
7
1 तास झालो,
एक तास झाला.
वाजता, 7
आता वाजले की एक तास झाला.
2 तास झाले.
नाही,
7 काय 7:30 ला आम्ही गेलो ना अण्णा.
7:30ला
मग तुमच्या
हो
आम्ही 8:30ला गेला, 8:30ला गेला.
पाठोपाठ
8:30ला मी गेले त्या तुमच्या
हा
तरी जाऊन दे, तरी मी आपला तोळा बघायला नाही हा.
हे चालू होतं स्वामी समर्थ
हा
आम्ही आणला होता तोळा बघायला नाही.
हो.
काय आणलं बाकी
कोरले आणि
कुर्ले आणले
कुर्ले हो, बरं बाकी काय
बाबा वरती जो मासो गेलो ना,
अरे ही फरंगा आणले नाही रे यांनी, ही सगळी
हा
फरंगा काय?
फरंगा आणले नाही.
अरे फरंगा काय तुका ते शेंगाळे जशा मिळतील काय बघ.
सारखं मापत आम्ही धरूकच नाही.
फरंगा मग फरंगा नाही हे बघ.
तर नागेशचे पप्पा, विवेकचे पप्पा आणि आबाचे काका यांनी मस्त यांचा कोटा सेटल केलेला आहे.
ते येतात ते येतात ते बघा.
आणि आता काकीचं काम वाढवलं यांनी. आता आमची बारी आहे, आम्ही जाऊन किती मासे आणतोय हे बघायचं आहे. सगळा ह्याच्या भरोशावर आहे.
आपण पकडणार नाही, यांच्या डबल पकडणार आपण.
नक्की.
भात भात करून घ्यायच्यात.
तुम्ही जावा ना. हा
हा नको जास्त नको
अरे घे, असं असं दे, असं दे,
हा बस
जास्त नको जास्त नको.
अक्का.
बस बस झाले.
अरे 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 या
बस बस.
असं दे, असं दे, असं दे. अरे असं दे, अरे असं दे.
अरे नको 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 नको
म्हणजे बायको फोडू दिला म्हणजे
हा बायको,
बायकोचा फोडूचा नाही फोडूचा नाही.
ह्यो फोडतो ना
अरे नको
अरे असं दे.
हो ये काय
नको
तर मग बारके घेतच कशा मग?
मरतो येते का शंकर?
ठेवा ना.
या आई जरा आमका आता पोटा घेऊन जा.
नको या आता तुम्ही जेवा. हा दोघांनी घेऊन जाऊ, या सगळ्या दोघांनी घेऊन जाऊ.
दोघांनी आता वाटे करते कसा.
अरे का
ओके, तर दुपारची सिरीज अजून चालू आहे. परत एकदा काकीच्या आजचं जेवण <laughs> आणि आता हे जेवण आम्ही परत मासे पकडायला जाणार आहे. डेडिकेशन is हाय लेवलला आहे. चला जेव घेऊ मंडळी. ओके, तर प्रत्येकजण आपापल्या परीने प्रयत्न करतोय मासे कसे पकडायचे.
एक काम करा,
ओके, तर आमच्या ह्या तीन काकांनी मिळून इथे एवढे मासे पकडलेत.
आमचा बुडतो ना माझं काढतो. हे
होय होय, किंवा बुडताना गाडी ना पाण्यात येतलंय मी.
आता घे, आता घे, आयडो घेता. मासा पडलेलो भरपूर काढता बुटलो बुटलो.
हा काढूया नंतर.
पुढे एका हातात होता. बरं चालू केलं. थैली पैसे आणले ना तू?
तो पहिलं वाटो बाबलेक द्यावा.
तेवढं काय घेतेस येतं?
त्याच्यात घ्या.
हा.
पिशवी नाही, एकत्र घ्या दोन.
हा.
तुमचे ते पहिले दोन वाटे घेवायचे.